नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवणार आहे गावरान पद्धतीने खमंग अशी masvadi आणि येसूर. मस्त बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत मस्त ही येसूर आणि masvadi लागते. अशा प्रकारे इथे मी साहित्य घेतलेलं आहे. पांढरे तीळ घेतलेले आहेत एक वाटी, थोडेसे धणे घेतलेले आहेत. त्यानंतर अशा प्रकारे बारीक अशा चकत्या करून खोबरे घेतलेले आहे एक वाटी, तेजपत्ता आणि दोन तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत आणि दोन कांदे सोलून घेतलेले आहेत आणि लसण. अशा प्रकारे एवढं साहित्य घेतलेलं आहे. सर्वात अगोदर कांदा हा बारीक काप करून कापून घ्यायचा आहे. पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकदम बारीक असा हा कांदा उभ्या स्लाइसने कापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बारीक असा उभ्या स्लाइस करून घेतल्यामुळे कांदा हा पटकन भाजतो आणि छान लालसर रंग येऊपर्यंत एकदम सुक्का सुक्का भाजलेला जातो. पहा, अशा प्रकारे आता कढई गरम झालेली आहे आणि कढईमध्ये मी कांदा सर्व सर्वात अगोदर भाजून घेणार आहे. अशा प्रकारे उलटण्याच्या सहाय्याने असा मोकळा मोकळा कांदा करून घ्यायचा आहे. आता चांगला लालसर रंग येऊपर्यंत पूर्ण हा कांदा कोरडा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सतत असं मिक्स करत भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे कांदा हा एकदम सुट्टा सुट्टा आणि कोरडा होऊन छान लालसर रंग येऊपर्यंत भाजला जातो, मध्येच करपत नाही. पहा, अशा प्रकारे चांगला याला आता लाल कलर आलेला आहे, कांदा भाजून झालेला आहे. आता मी एका ताटामध्ये काढून घेऊन थंड करून घेते. अशा प्रकारे एका मोठ्या ताटामध्ये कांदा काढून घेतलेला आहे. पहा, मस्त लालसर रंग येऊपर्यंत हा भाजून घेतलेला आहे. अशा प्रकारे व्यवस्थित कांदा भाजल्यामुळे masvadiचं वाटण हे खूप छान असं बनतं. आता कांदा भाजून झाल्यानंतर यामध्ये खोबरं भाजून घेणार आहे. पहा, पातळ अशा याच्या काप करून घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे हा भाजताना एकदम व्यवस्थित असा खोबरं भाजले जाते. पहा, सतत मिक्स करत मीडियम गॅसवर खोबरं लालसर रंग येऊपर्यंत खमंग असं भाजून घ्यायचं आहे. masvadiचं हे वाटण सर्व भाजण्याच्या पद्धतीवरच अवलंबून आहे. व्यवस्थित जर खमंग असं सर्व जिन्नस भाजल्या तर हे वाटण छान असं खमंग बनते. पहा, मस्त लालसर रंग येऊपर्यंत भाजून घेतला आहे. आता खोबरे हे ताटामध्ये काढून घेऊन थंड करून घेणार आहे.
आता खोबरं भाजून झाल्यानंतर तीळ भाजून घेणार आहे. त्यासाठी तीळ अशा प्रकारे कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत. कढईमध्ये तीळ भाजताना अजिबात उडत नाहीत. ते आपण जर तव्यावर तीळ भाजण्यास घेतले तर ते खूप इकडे तिकडे उडतात आणि सर्व तीळ बाहेरच पडतात. त्यामुळे तीळ भाजताना कढईमध्येच नेहमी भाजा. आणि हे पूर्ण masvadiचं वाटण मी त्याच्यामुळेच कढईमध्ये भाजून घेत आहे. अशा प्रकारे सतत मिक्स करत तीळ हे छान लालसर रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचे आहे. पहा मस्त याला आता कलर चेंज झालेला आहे, म्हणजे तीळ भाजून झालेले आहेत. आता हेही ताटामध्ये काढून घेऊन थंड करून घेत आहे.
बल्ब असा असा वरती वरती सोडायचा बल्ब असा वरती असा.
मस्त असं पसरून ताटामध्ये थंड करून घेऊन नंतर हे बारीक करायचं आहे.
दोन महिन्यानंतर पाऊस येणार ना, वेळ आहे अजून ना पाऊस यायला.
पहा मस्त याला लाल रंग आलेला आहे.
काय?
आता यामध्ये कढईमध्ये धने टाकून तेही मी मिक्स करून भाजून घेत आहे. पहा धने हे लगेचच भाजतात आणि कमी वेळात भाजून होतात. पहा मस्त यालाही लालसर रंग येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता पूर्ण हे वाटण मी सर्व भाजून घेतलेलं आहे. या पद्धतीने छान असं वाटण भाजल्यामुळे वाटण बनताना खूप छान असं खमंग बनते. आता सर्वात अगोदर खोबऱ्याचे काप भाजून घेतलेले आणि धने हे एकत्र मिक्स करून मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेणार आहे. खोबरं आणि धने बारीक झाल्यानंतर त्यामध्ये उरलेले साहित्य टाकून घेणार आहे. आता यामध्येच तेजपत्ता दोन पान आणि दालचिनी टाकून घेतलेले. आता मिक्सरमध्ये हे व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. पहा मस्त हे बारीक करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे बारीक झालेले पाहिजे. आता यामध्ये तीळ टाकून घेणार आहे. ते हे एकत्रित मिक्स करून छान असं मिक्सरला बारीक करून घेणार आहे. उरलेले सर्व तीळ टाकून घेऊन छान असं मी बारीक करून घेत आहे. अशा प्रकारे मस्त हे वाटण तयार झालेलं आहे. एकदम छान याला कलरही आलेला आहे. आता कांदा उरलेला आहे, कांदा टाकून घेऊन आणि लसणाचे तुकडे अशा प्रकारे आता याच्यामध्ये मी मसालेही लगेच टाकून घेत आहे. हा काळा मसाला आहे तो दोन चमचे मी घेतलेला आहे आणि जिरे एक चमचा आणि मीठ चवीनुसार.
अशा प्रकारे एकत्रित सर्व करून मी हे बारीक करून घेणार आहे. पहा, मस्त हे बारीक झालेलं आहे. आता एकदा याला मिक्स करून घेऊन परत हे मिक्सरला फिरून घेऊन छान असं तेल सुटेपर्यंत वाटण करून घेणार आहे. पहा, मस्त असं हे वाटण तयार झालेलं आहे. पहा, याला किती छान असं तेलही सुटलेलं आहे आणि याचा सुगंधही खूप छान येत आहे. मस्त खमंग masvadiचं वाटण तयार झालेलं आहे. हे तुम्ही वाटण बनवून फ्रीजमध्ये आठ दिवसापर्यंत स्टोअर करू शकता. जेव्हा तुम्हाला masvadi बनवायची असेल तेव्हा थोडंसं बेसन पीठ मळून छान असं मासवड्या तुम्ही कधीही बनवू शकाल. पहा, मस्त हे वाटण एकदम छान, याला तेलही सुटलेलं आहे आणि याचा सुगंधही खूप छान असा सुटलेला आहे. मस्त हे masvadiचं वाटण तयार झालेलं आहे आणि कलरही याला मस्त आलेला आहे. मस्त खमंग वा वाटण तयार झालेलं आहे. आता masvadi बनवण्यासाठी इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये अशा प्रकारे बेसन घेतलेलं आहे. छोटे तीन चमचे हे बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये हळद, थोडीशी जिरे आणि ओवा टाकून घेऊन हे मी याचं गोळा बनवून घेणार आहे. आता इथे मी कोथिंबीर टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ. पहा, बारीक अशी कापलेली कोथिंबीर, यामुळे छान असं या पिठाला टेस्ट येते. पहा, मस्त असं याचा मी घट्ट असा गोळा बनवून घेणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून याचं गोळा बनवून घ्यायचा आहे. आता हे बेसन पीठ चिकट असतं, त्यामुळे गोळा बनवताना थोडं थोडं मध्ये कोरडं पीठ घेऊन हाताला अशा प्रकारे लावून छान असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. यामुळे पटकन असा गोळा बनला जातो आणि पीठही हाताला चिटकत नाही. अशा प्रकारे खाली जे चिकटलेलं पीठ आहे ते मी उलटण्याच्या सहाय्याने काढून घेऊन व्यवस्थित सर्व एकजीव करून मिक्स करून छान असा याचा मऊसूत असा गोळा बनवून घेत आहे. पहा, मस्त असा याचा छान असा गोळा बनवून घेतलेला आहे. बेसन पीठ चिकट असल्यामुळे मध्ये मध्ये अशा प्रकारे कोरडं बेसन पीठ हाताला लावून याचा मस्त असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता यापासून masvadi आपण बनवून घ्यायची आहे. बनवून घेतलेलं बेसन पिठाचा गोळा आणि कोरडं इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता या बेसन पीठ छान असं तयार झालेलं आहे. आता याचे बारीक बारीक असे छोटे छोटे गोळे करून घेत आहे.
हे गोळे नंतर पोळपाटावर लाटून घेऊन त्याच्यापासून मी masvadi बनवणार आहे. एकदम वेगळी पद्धत आहे आणि झटपट होणारी ही पद्धत आहे आणि सहज कोणीही नवीन जरी बनवणार असेल तरीही ही masvadi एकदम परफेक्ट अशी बनल्या जाईल, इतकी ही सोपी पद्धत आहे. अशा प्रकारे सर्व मी गोळे बनवून घेतलेले आहेत. आता पोळपाटावर लाटण्याच्या सहाय्याने याच्या मी छोट्या छोट्या अशा पुऱ्या बनवून घेऊन त्याच्यापासून masvadi बनवणार आहे. इथे मी प्लॅस्टिकचे छोटे चौकोनी आकारात पेपर कट करून घेतलेला आहे. आता पहा, एक गोळा घेऊन अशा प्रकारे छोटी पुरी लाटून घेतलेली आहे. आता ही पुरी प्लॅस्टिकच्या या कापडावर ठेवून याच्यामध्ये मसाला स्टफ करून याला masvadiचा आकार द्यायचा आहे. Video दाखवल्याप्रमाणे पहा, अशा प्रकारे रोल करत करत याला masvadiचा आकार देऊन घ्यायचा आहे. पहा, मस्त पातळ अशी ही पुरी लाटल्यामुळे मस्त ही masvadi तयार होते, एकदम छान. आणि या प्लॅस्टिकच्या पेपरने पटकन अशी ही masvadi पहा बनते. एकदम नवशिक्या मुलींनाही पटकन जमेल अशी ही पद्धत आहे. अजिबात चिकटत नाही किंवा कुठल्याही पद्धतीने ही मोडल्या जात नाही. पहा, मस्त masvadi ही तयार झालेली आहे. अशाच प्रकारे मी अजून एक masvadi बनवून दाखवत आहे. अशा प्रकारे गोळा घेऊन तो लाटून घ्यायचा आहे. मीडियम आकाराची याची पुरी बनवून घ्यायची आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त जाडही नाही, अशा प्रकारे याची पुरी लाटून घ्यायची आहे. आता प्लॅस्टिकच्या पेपरवर ठेवून यामध्ये मसाला स्टफ करून masvadiचा आकार देऊन घ्यायचा आहे. रोल करत करत शेवटपर्यंत दुमडून घेऊन याला masvadiचा आकार प्लॅस्टिकच्या पिशवीच्या सहाय्याने देऊन घ्यायचा आहे. पहा, मस्त अशा दोन बोटाच्या सहाय्याने याला असा पटकन हा आकार देऊन होतो. पहा, मस्त अशी दुसरी masvadi तयार झालेली आहे आणि हा मसाला चांगला शेवटपर्यंत पसरलेला आहे. आता तुम्हाला जर ही प्लॅस्टिकची पिशवी वापरायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट अशीही बनवू शकता. अशा प्रकारे पुरी लाटून घेऊन मसाला त्याच्यामध्ये टाकून रोल करत दोन बोटांच्या सहाय्याने याला रोल करत करत masvadiचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे मी असेच पिशवीचा न वापर करता डायरेक्ट असंच मी करून दाखवत आहे. पहा, अशी ही पटकन बनते. मस्त अशी शेवटपर्यंत हा मसाला पसरला जातो. मस्त दुसरी तिसरी ही masvadi तयार झालेली आहे. अशा प्रकारे ही झटपट अशी masvadi बनते. जर तुम्हाला अशा प्रकारे येत नसेल बनवता तर तुम्ही प्लॅस्टिकची पिशवी किंवा पेपरचा वापर करू शकता.
पहा, मस्त अशी शेवटपर्यंत मसाला स्टफ करून याला masvadiचा आकार देऊन masvadi तयार करून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने मी सर्व अशा मासवड्या बनवून घेतलेल्या आहेत. आता इथे masvadi मी वाफवून घेणार आहे, त्यामुळे स्टीमरचे कढई ठेवलेले आहे आणि यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याच्यावर तेल लावून जाळी ठेवणार आहे. आता झाकण ठेवून याला उकळी येऊपर्यंत, आता उकळी आली आहे. आता जाळीवर मासवड्या सर्व ठेवून याला छान पाच ते दहा मिनटं वाफवून घेणार आहे. ही खूप सोपी पद्धत आहे आणि पाच ते दहा मिनिटांमध्ये लगेच ह्या मासवड्या वाफून होतात. आता masvadi वाफून होऊपर्यंत इकडे मी येसूर बनवून घेत आहे. त्यासाठी इकडे येसुराचे मी तीन चमचे असे पीठ घेतलेले आहेत. त्यानंतर काळा मसाला, हळद आणि मीठ टाकून हे मिक्स मिश्रण करून घेणार आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करायचं आहे, यामध्ये एकही गाठ राहिलेली नाही पाहिजे. मस्त असं याच्यामध्ये पाणी ॲड करून चमच्याने चांगले असं बॅटर करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये फोडणी देण्यासाठी तेल टाकून घेतलेलं आहे. फोडणीसाठी जिरे, मोहरी टाकून घेतलेली आहे. थोडासा कापून घेतलेला लसण आणि कढीपत्ता. लसण आणि कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर यामध्ये मिक्स करून घेतलेलं मिश्रण टाकायचं आहे. मिश्रण टाकलं की लगेच पटपट असं चमच्याच्या सहाय्याने हे परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये हे मिश्रण टाकलं की लगेच असं घट्ट बनते, त्याच्यामुळे चमच्याने पटपट हे मिक्स मिश्रण अशा प्रकारे वाटण छान हे परतून घ्यायचं आहे. पहा, लगेच याला घट्टपणा येतो. सतत असं मिक्स करत हे येसूर असं छान असं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी टाकून शिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. एकदम झटपट हा येसूर बनतो. आता कोथिंबीर टाकून अगदी दोन ते तीन मिनटं मी हे शिजून घेणार आहे. अगदी तीनच मिनटामध्ये हा येसूर तयार होतो. हा येसूर masvadiसोबत खूप छान टेस्टी लागतो. व्हेज लोकांसाठी हा पदार्थ खूपच आवडीचा असतो, त्याच्यामुळे नक्की तुम्ही व्हेज असाल तर बनवा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. पहा, तीन मिनिटांनंतर छान याला घट्टपणा येऊन हा येसूर आपला तयार झालेला आहे. मस्त याला तर्रीही सुटलेली आहे. झणझणीत असा येसूर तयार आहे.
आता पहा, पाच मिनटं झाल्यानंतर मी उघडून बघितलेलं आहे तर masvadi बऱ्यापैकी शिजलेली आहे, पण अजूनही पूर्ण वाफलेली नाही आहे. त्याच्यामुळे अजून मी तीन चार मिनटं शिजून याला वाफवून घेते. पहा, आता तीन चार मिनटं झालेले आहेत. कमीत कमी याला नऊ मिनटं हे शिजण्यासाठी लागलेले आहेत. आता छान ही शिजलेले आहे. अशा प्रकारे masvadiचा शेवटचे टोक कट करून पाहायचे आणि बोटाच्या साहाय्याने दाबून पहा, मस्त ही शिजलेले आहे. लगेच याचा कलरवरून तुम्हाला कळत असेल, मस्त ही वाफून झालेले आहे. आता मी हे तव्यावर शालो फ्राय करून घेणार आहे. अशा प्रकारे तव्यावर masvadi ठेवून तिन्ही साईडनी उलटी पलटी करून थोडंसं तेल सोडून मी ही छान असं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहे. आमच्या घरामध्ये अशा प्रकारे masvadi बनवली जाते. तुम्ही वाफून घेतलेली masvadi direct येसूरसोबत खाऊ शकता, पण माझ्या घरामध्ये घरामधल्या सर्वांना अशा प्रकारे तव्यावरती भाजून शालो फ्राय केलेली masvadi आवडते, त्यामुळे मी इथे भाजून घेतलेली आहे. पहा, मस्त तुम्हाला मी एक कट करून दाखवलेले आहे. छान यामध्ये मसाला स्टफ झालेला आहे आणि कलरही खूप छान असा झालेला आहे. मस्त येसूर आमटी आणि masvadi आणि ज्वारीची भाकरी अशा प्रकारे तयार आहे masvadi. इथे मी अशा प्रकारे काप करून ऑफिसच्या डब्यामध्ये masvadi देणार आहे. मस्त अशी masvadi तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.